आदिवासी बांधव हे देशाचे मूल निवासी. दरी खोऱ्यात, डोंगर कपारीत राहणारे आदिवासी बांधव विकासाच्या प्रक्रियेपासून दूरच राहिले. पायाभूत सुविधा, उच्च प्रतीचे जीवनमान, शिक्षण, आरोग्य अशा सुविधा त्यांच्यापर्यंत अभावानेच पोहोचल्या. महायुती सरकारने मात्र आदिवासी बांधवांचे जीवनमान उंचवण्यासाठी दमदार पाऊल उचलले आहे. आदिवासी बांधवांचे जीवनमान उंचवण्यासाठी रोजगार, स्वयंरोजगार तसेच शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करण्यासाठी दोन योजना लवकरच कार्यान्वित होणार आहेत. शबरी आदिवासी वित्त आणि विकास महामंडळाच्या मार्फत या योजना राबवल्या जाणार आहेत. आदिवासी बांधवांना स्वयंरोजगारासाठी प्रवासी वाहन, मिनी ट्रक, मालवाहू इलेक्ट्रिक रिक्षा तसेच शेतीशी संलग्न व्यवसाय, हॉटेल, धाबा सुरू करण्यासाठी 5 लाखापर्यंत अल्प व्याजाने कर्ज दिले जाणार आहे. तसेच पुढील 3 वर्षात 60 शेतकरी उत्पादक कंपन्या स्थापन करून 18,000 आदिवासी लाभार्थींना लाभ देण्यात येणार आहे.